कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आज आपण अभ्यास करणार आहोत राष्ट्रीय चिन्हे, अभिमान, जबाबदारी आणि कायदा या विषयावरती. भारताचं राष्ट्र म्हणजे फक्त सीमारेषा नाही, तर ते आहे संस्कृती, परंपरा आणि मूल्यांचं प्रतीक. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, भारताचं राष्ट्र म्हणजे सीमारेषा नाही, तर ते आहे संस्कृती, परंपरा आणि मूल्यांचं प्रतीक. या मूल्यांना ओळख देतात ती आपल्या राष्ट्राची चिन्हे, नॅशनल सिम्बॉल, जे आपल्या एका भारतीय नागरिकास ओळख देतात, कायदेशीर जबाबदारी सुद्धा देतात. आज आपण या राष्ट्रीय चिन्हांबद्दल अभ्यास करणार आहोत. तर सर्वप्रथम राष्ट्रीय चिन्ह, आपलं अधिकृत राष्ट्रीय चिन्ह कोणतं आहे याचा आपण अभ्यास करणार आहोत. सारनाथ येथील सम्राट अशोकाच्या सिंहस्तंभावर आधारित चार सिंहाचं प्रतीक आणि त्याच्या खाली कोरलेलं वचन सत्यमेव जयते, सत्याचा विजय होतो, हे आपलं अधिकृत राष्ट्रीय चिन्ह आहे. आता ह्या चिन्हाला नाम आणि चिन्हांचा अनुचित वापर प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे पन्नास या कायद्याने हे चिन्ह आणि ह्या चिन्हाचा वापर कोणी कसा कधी करावा याबद्दल प्रतिबंध आहे आणि कोणाला वापर करता येईल हे देखील या कायद्यामध्ये स्पष्टपणे नमूद आहे. हे चिन्ह फक्त सरकार वापरू शकतो. कोणतीही व्यक्ती किंवा संस्था सरकारी प्रतीक, चिन्ह सत्यमेव जयते किंवा तिरंगा खाजगी, व्यापारी किंवा जाहिरातीसाठी करू शकत नाही आणि त्याचा जर उल्लंघन झाल्यास दंड, तुरुंगवास किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. हे झालं राष्ट्रीय पहिलं चिन्ह जे सारनाथ येथील सम्राट अशोकाच्या सिंहस्तंभावरती जे आधारित आहे त्याबद्दल. दुसरं आपलं राष्ट्रीय चिन्ह आहे नॅशनल फ्लॅग, तिरंगी झेंडा. तीन रंग, केसरी, पांढरा, हिरवा आणि त्यामध्ये अशोक चक्र असलेला हा आपला तिरंगा. भारतीय ध्वज संहिता दोन हजार दोन, इंग्लिशमध्ये Flag Code of India two thousand two आणि दुसरा कायदा आहे अपमान प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर.
या कायद्यानुसार ध्वजाचा अपमान, चुकीचा वापर किंवा अयोग्य प्रदर्शित करणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि असं कोणी केल्यास त्याला शिक्षा, दंड दोन्ही होऊ शकते. त्याच्यानंतर राष्ट्रीय चिन्ह आणि राष्ट्रगीत याचा एकमेकांशी संबंध खूप आहे. आपले राष्ट्रगीत वंदे मातरम बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं आहे आणि राष्ट्रीय गाणं जन गण मन रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. अपमान प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर अंतर्गत राष्ट्रगीताचा अपमान करणं हा दंडनीय गुन्हा आहे. न्यायालयीन निर्णयानुसार राष्ट्रगीताचा सन्मानपूर्वक गायन ही नागरिकांची नैतिक जबाबदारी आहे आणि तसं जर कोणी केलं तर त्याला दंड आणि शिक्षा दोन्हीची तरतूद आहे. आपला राष्ट्रीय प्राणी बंगालचा वाघ धैर्य, शक्ती आणि आत्मविश्वासाचं प्रतीक. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत या प्राण्यांची शिकार किंवा त्रास देणं हा गंभीर गुन्हा म्हणून नमूद केलेला आहे आणि असं कोणी केलं तर त्याला शिक्षा आणि दंड या दोघांचा प्रोव्हिजन केलेला आहे. आपला राष्ट्रीय पक्षी मोर सुंदरता आणि आत्मसंयमाचं प्रतीक आहे. याला देखील वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर नुसार मोराला त्रास देणं, पिसं काढणं किंवा शिकार करणं दंडनीय गुन्हा आहे. आपलं राष्ट्रीय फूल कमल शुद्धता आणि आत्मीयतेचं प्रतीक आहे. यावर आतापर्यंत कोणताही विशेष कायदा नाही, पण त्याचा अपमान किंवा व्यावसायिक गैरवापर म्हणजे ब्रँडिंगच्या नियमाखाली रोखला जाऊ शकतो. तसेच राष्ट्रीय वृक्ष वडाचे झाड शौर्य आणि दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. स्थानिक महानगरपालिका हरित संवर्धन नियमानुसार त्याची तोड करणे मनाई आहे. तसेच राष्ट्रीय नदी गंगा पवित्रता आणि जीवनाचं प्रतीक आहे. गंगा संरक्षण आणि व्यवस्थापन कायदे अंतर्गत प्रदूषण हा गुन्हा मानलेला आहे. तसंच तुमच्याकडे माझ्याकडे असलेलं एक रुपयाचं नाणं देवनागिरीमध्ये र किंवा इंग्रजीमध्ये आर हे सुंदर मिश्रण असलेलं.
भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक अधिनियम एकोणीसशे चौतीस नुसार या चिन्हाचा गैरवापर आर्थिक गुन्हा मानला गेलेला आहे. रुपया. तसेच राष्ट्रीय क्रीडा हॉकी टीमवर्क, शिस्त आणि देशभक्तीचं प्रतीक आहे. राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार एक अंतर्गत हॉकीला राष्ट्रीय खेळ म्हणून स्थान दिलेलं आहे. हे राष्ट्रीय चिन्ह म्हणजे फक्त ओळख नाही, ही जबाबदारी आहे. ज्याचा अपमान करणं म्हणजे देशाचा अपमान करणं आहे. राष्ट्रीय चिन्हांचा सन्मान राखणं ही केवळ देशभक्ती नाही, तर ती आहे संविधानाची आज्ञा आणि कायद्याची बांधिलकी. सत्यमेव जयते. आजच्या कायदा प्रशिक्षण अभियानामध्ये, आजच्या कायदा भीमाच्या अभियानामध्ये आणि त्याच्या अंतर्गत चालू असलेला कायदा ची कार्यशाळेमध्ये आपलं आजचं इथपर्यंतच. धन्यवाद.